हॅलो, नमस्कार डिअर YT family. तर आज मी बनवली आहे तुम्हा सर्वांसाठी आंब्याची बर्फी. बरेच दिवस झाले काही गोडाचा पदार्थ बनवला नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आता छान अशी आंब्याची बर्फी बनवावी आणि आपल्या YT फॅमिलीला सुद्धा दाखवावी. अगदी झटपट बनते आणि खूप सोप्या पद्धतीने बनते. तर कुठलाही आंबा तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी केसरी आंबा घेतलेला आहे. पूर्ण साखरेसारखा इतका गोड आंबा हा होता. आवडीनुसार आंबा घेऊ शकता, फक्त आंबा गोड हवा आहे याची काळजी घ्यायची आहे. आता हे असं साहित्य घेतले आहे. आंब्याचे तुकडे करून घेतले, बदाम, साखर, दूध पावडर, खवा, ओल्या नारळाचे तुकडे करून घेतले आणि वेलची पावडर. आवडीनुसार केसर आणि तूप तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, ते मी दाखवलं नाही. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम छान वाटून घेतले. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओलं खोबरंसुद्धा बारीक करून घेणार आहोत. ओलं खोबरं बारीक झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आंबासुद्धा बारीक करून घेणार आहोत, म्हणजेच मँगोचा पल्प करून घेणार आहोत. आता गॅसवरती पॅन ठेवूया, त्याच्यामध्ये एक बारीक केलेलं ओलं खोबरं घालूया. मध्यम गॅसवरती 1-2 मिनिटे छान खोबरं परतून घेऊया. त्याच्यानंतर त्यामध्ये साखर घालूया. साखर छान वितळली की त्याच्यामध्ये परत वरतून आपण खवा घालून एक 5 मिनिटे छान मध्यम गॅसवरती हलवून घेऊया. मध्यम गॅसवरतीच मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. खाली खोबरं करपता कामा नये, नाही तर सगळी बर्फी खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे मध्यम गॅसवरतीच हलवून घ्यायचं. मिश्रण थोडंसं पातळ झालं आणि घट्टसर व्हायला लागलं की वरतून त्याच्यामध्ये आपण दूध पावडर आणि जी बदामाची पावडर केली होती ती घालायची आहे आणि मिश्रण पुन्हा हलवून घ्यायचं 1-2 मिनिटे. त्याच्यानंतर आपण घातलेला आहे मँगोचा पल्प जो आपण बनवला होता मिक्सरमध्ये. तर मँगो बर्फी बनवताना मी दुधाचा वापर आणि पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. मिश्रण थोडं घट्टसर झालं की केसर आणि तूप घालून घेऊया. छान चव येण्यासाठी मी घरी ताजं ताजं काढलेलं तूप घातलेलं एक मोठा चमचा. त्याच्यानंतर माझ्याकडे केसर होतं, ते केसर घातलं मी थोडंसं आणि वेलची पावडर घातली. आणि आता मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे, पुन्हा हलवून घ्यायचं आणि एका साईडला काढून घ्यायचं. बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. एका प्लेटला तूप लावून घ्यायचं व मिश्रण त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता माझ्याकडून तो व्हिडिओ डिलीट झाला, त्यामुळे दाखवता आला नाही. मँगो बर्फी बनवताना जसे जसे मिश्रण घट्ट होत राहील तसे तसं त्याचा कलर चेंज होत राहतो. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही करू शकता आणि डेकोरेशनसाठी काजू, बदाम, पिस्ता, मनुके तुम्हाला हवं ते लावू शकता. तर अशी टेस्टी यम्मी आपली आंबा बर्फी बनवून तयार झाली. माझे दोन लहान मुलं आहेत, मला व्हिडिओ शूट करू देत नाही ना रेकॉर्डिंग करून देत नाही. मला बघा रेकॉर्डिंगच्या मध्ये मध्ये आवाज येत असेल त्यांचा. पटकन बाजारातून आंबे घेऊन या, बर्फी बनवा आणि कशी वाटली रेसिपी ते मला नक्कीच सांगा. बर्फी खायला. Thank you for watching. Bye bye.